नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita_Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्यासाठी एक गुड न्यूज आलेली आहे. काय आहे गुड न्यूज? चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील अंगणवाडी सेविकासाठी राज्य सरकारची गुड न्यूज, मिनी अंगणवाड्यांना मिळणार अंगणवाड्याचा दर्जा. राज्यातील अंगणवाडी सेविकांना आगामी नववर्षाच्या सुरुवातीला राज्य सरकारने गुड न्यूज जाहीर केली आहे. राज्यातील जवळपास 13,000हून अधिक मिनी अंगणवाड्यांच्या श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाड्यांचा दर्जा देण्याचा निर्णय शिंदे फडणवीस सरकारने नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतला आहे. या बैठकीत या मिनी अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन करतानाच 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण करण्यासही मान्यता देण्यात आली असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी बुधवारी महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना दिली. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मंजुरी देण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील अंगणवाडी सेविकांनी आपल्या विविध आक्रमक पवित्रा धारण केला होता. त्यानंतर शिंदे सरकारने मंगळवारी घेतलेल्या या निर्णयामुळे राज्यातील अंगणवाडी सेविकांना दिलासा मिळाला आहे. या निर्णयानुसार राज्यातील 13,011 मिनी अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन होऊन त्या अंगणवाडी सेविका होणार आहेत. त्याचबरोबर 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण केली जाणार आहेत. याशिवाय मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांची 520 पदे निर्माण होणार असून 13,011 मिनी अंगणवाड्या नियमित अंगणवाडीप्रमाणे प्रशासकीय व इतर खर्चास मान्यता देण्यात आली आहे. परिणामी लाभार्थ्यांचा प्रतिसाद वाढेल असा विश्वास आदिती तटकरे यांनी व्यक्त केला आहे. यावेळी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या की, अनाथ बालके ही शासनाची जबाबदारी असून त्यांच्या कल्याणासाठी शासन विविध योजनांच्या माध्यमातून प्रयत्नशील असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. सध्या शासनामार्फत अनाथांच्या रक्षणासाठी त्यांची वर्गवारी करणे, उपलब्ध जागांच्या 1% इतके आरक्षण देणे, अनाथांना मागासवर्गीयाप्रमाणे पर्सेंटाईल लागू करणे, शासकीय नोकरीमध्ये टायपिंग प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 2 वर्षापर्यंत मुदत देणे, बाल न्याय निधीमधून उच्च शिक्षणासाठी शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती करणे, पिवळी शिधापत्रिका देणे, 18 वर्षावरील अनाथांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देणे आदी महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेण्यात आले असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. मंत्रिमंडळ निर्णय. राज्यातील 13,011 अंगणवाड्याचे श्रेणीवर्धन करून अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर करण्यास मान्यता. निर्णयाचे फायदे. 13,011 मिनी अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन होऊन त्या अंगणवाडी सेविका होणार. 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण होणार. मुख्य सेविका, पर्यवेक्षिका यांची 520 पदे निर्माण होणार. 13,011 मिनी अंगणवाड्यांना नियमित अंगणवाडीप्रमाणे प्रशासकीय व इतर खर्चास मान्यता. लाभार्थ्यांचा प्रतिसाद वाढणार. आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री, महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ही माहिती आपल्या मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.